आहे. हा संकल्प गोरगरीब जनतेचा आहे. हा संकल्प महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या असणाऱ्या सामान्य माणसाचा आहे. हा दुवा खऱ्या अर्थानं आहे तो नरेंद्र मोदी साहेबांच्या मागं त्यांच्या कर्तृत्वाच्या निमित्तानं निर्माण झाला आहे. एका सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला मुलगा कोणतंही पाठबळ नसताना, कोणतंही पाठीमागं राजकीय बलस्थान नसताना एक निष्ठेनं राष्ट्रप्रथम म्हणून या ठिकाणी कामाला लागतो नसताना देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जातो, राष्ट्रप्रथम म्हणून या ठिकाणी कामाला लागतो नसताना देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जातो, राष्ट्रप्रथम म्हणून या ठिकाणी कामाला लागतो नसताना देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जातो, तर एक संघ पुढे घेऊन जाण्याचं काम करतो.
लागतो. एक निष्ठेनं आणि आपल्या विचारानं, आपल्या वाणीनं, एक निष्ठेनं, आपल्या कर्तृत्वानं आणि संपूर्ण देश आपल्या विचारानं, आपल्या वाणीनं, एक निष्ठेनं, आपल्या कर्तृत्वानं आणि
आणि आज जगाच्या पाठीवर जेवढे देश असतील त्यामधला आपल्या देशाचा आपला नेता एक वेगळं आढळ स्थान या ठिकाणी देशामध्ये निर्माण करतो. जग आपल्याकडे अपेक्षेनं पाहतो. आपल्या नेत्याला आता फक्त राष्ट्रीय स्तरावर मान्यता नाही तर जागतिक स्तरावर मान्यता मिळवून देणारे सन्माननीय या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आहेत, की ज्यांनी देशाला या ठिकाणी एक वेगळं लौकिक जगभरामध्ये या ठिकाणी निर्माण केलं. मी असेन, संजय दादा मंडलिक साहेब असतील, आम्ही दोघं या ठिकाणी शिलेदार आहोत या विचाराचे, पाईक आहोत या भगव्याचे. जो पवित्र भगवा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आमच्या खांद्यावर दिला, जो पवित्र भगवा शिवछत्रपतींचा आहे, जो पवित्र भगवा प्रभू रामचंद्राचा आहे, तो भगवा पुढे घेऊन जाण्यासाठी म्हणून मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या या ठिकाणी चाललेल्या वारीमध्ये सामील झालेलो आहोत. ही वारी जगन्नाथाची वारी आहे, हा रथ जगन्नाथाचा रथ आहे. धैर्यशील काय काम केलं याचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी सांगेन. या काळामध्ये ज्यावेळी मी सुरुवात केली अशीच मोठी सभा होती आणि महायुतीचीच सभा कोल्हापूरच्या मातीमध्ये या ठिकाणी निर्माण झाली. मी त्या पहिल्या सभेमध्ये सांगितलं होतं की मी कुणाला वाईट म्हणणार नाही, मी कुणाला शिव्या सांगितलं देणार नाही, मी चांगला आहे आणि त्यांच्यापेक्षा चांगलं काम कुणाला शिव्या मत मागितलं.
सांगितलं होतं की मी कुणाला वाईट म्हणणार नाही, मी करून देईन म्हणून मी तुमच्याकडे.
माझ्या पाच वर्षाची जर कारकीर्द पाहिली तर मी कुणावरही टीका कधी केलेली नाही. मी करत असताना विधायक काम माझं ध्येय डोळ्यासमोर ठेवून, माझा परिवार म्हणजे माझा मतदारसंघ हे डोळ्यासमोर ठेवून मी काम करणारा एक कार्यकर्ता. आणि मी उद्याची येणारी पहाट या मतदारसंघामध्ये विकासात्मक आणि रचनात्मक कामाची असली पाहिजे. या देशाला दिशा देत असताना प्रधानमंत्री मोदी साहेबांचे हात बळकट करणारी असली पाहिजे. राष्ट्रीय प्रवाहामध्ये माझ्या मतदारसंघाला सामील केलं पाहिजे. जे काही या राष्ट्रामध्ये या ठिकाणी घडतंय त्याची एक पंगत माझ्याही मतदारसंघामध्ये बसली पाहिजे. याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटेल की मागच्या वेळी मी ज्यावेळी उभारलो त्यावेळी एक नवीन उमेदवार होतो, एका तरुणाला आपण संधी दिली. आज मी ज्यावेळी खासदार म्हणून पाच वर्ष काम केले, तीन वर्ष करोनामध्ये निधी आला नव्हता, निव्वळ दोन वर्षामध्ये आठ हजार दोनशे कोटी रुपयाची कामं करणारा हा खासदार धैर्यशील माने आपल्या सेवेशी परत या ठिकाणी उभा आहे.
हे सेवेचं व्रत आहे, हे आई अंबाबाईनं या ठिकाणी आमच्या खांद्यावर दिलं आहे. कुठल्या दिशेला आपण जातोय? मी मागच्या वेळी ज्या दिशेला गेलो होतो त्याच दिशेमध्ये आज आहे. मी कधी दिशा बदललेली नाही. मी मागच्या पंचवार्षिकला सुद्धा महायुतीचा उमेदवार होतो. नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी मत मागत होतो, या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मत मागत होतो, सांगली जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मत मागत होतो आणि आजही मी मागत असताना महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मत मागतोय. आणि जे पवित्र धनुष्यबाण माझ्या खांद्यावर मागच्या वर्षी होतं, मागच्या इलेक्शनला होतं, तेच धनुष्यबाण घेऊन मी आज या ठिकाणी आपल्या समोर येतोय. मी कुणाशीही विचारांशी प्रतारणा केलेली नाही. गद्दार नहीं खुद्दार है हम, बाळा साहब के वफादार है हम, भले ही उनके खून के नहीं लेकिन उचे उनके विचारों के सच्चे वारसदार है हम. त्यांच्या विचाराला सलाम करत सामान्य माणसाला ताकद देण्याचं या ठिकाणी काम एकनाथजी शिंदे साहेब करतायत आणि त्या विचाराला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही सर्वजण एकत्रपणे या ठिकाणी करतोय. माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातील आलेल्या माझ्या तमाम तरुण मित्रांना, वडीलधाऱ्या मंडळींना मला कळकळीची विनंती करायची. काही लोक अपप्रचार करतील, काही लोक तात्पुरता विचार डोळ्यासमोर ठेवतील, काही लोक तुमच्यापर्यंत निगेटिव्ह नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतील, पण ही इलेक्शन कुणाच्यावर वाईट बोलून मतं मिळवण्याची इलेक्शन नाही. ही इलेक्शन राष्ट्रातल्या तरुणाईचं भविष्य घडवण्याची इलेक्शन आहे. ही इलेक्शन मोदी साहेबांचे हात बळकट करण्याची इलेक्शन म्हणजे काय? या देशाला नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर काय असावं, कन्या काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत या देशाला कशा पद्धतीनं बांधावं, या देशातल्या असणाऱ्या सर्वांगीण विकासासाठी काय संकल्प केले पाहिजेत, हे संकल्प ठरवणारी सर्वोच्च परिषद म्हणजे लोकसभा आहे. आणि मी खासदार म्हणून काम करत असताना देशाच्या संसदीय लोकशाहीमध्ये त्या स्तरावर जाऊन त्या ठिकाणी काम करतो की ज्याच्या माध्यमातून तिथं वाढप्याचं काम माझं आहे. जिथं या ठिकाणी स्वयंपाक होतो तिथनं एक पळी माझ्या मतदारसंघामध्ये आली पाहिजे. माझ्या आई कायमपणे या ठिकाणी सांगतात, लग्न कुणाचंही असू दे, वाढपी बाकी आपला असला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, पंक्तीमध्ये एक पळी जर जास्त पडायची असेल तर आपल्या विचाराची लोक तिथं असतील तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम त्याच्या हातनं त्या ठिकाणी होतं. माझ्या तमाम तरुण मित्रांना, वडीलधाऱ्यांना मला विनंती करायची आहे, आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचा लोकनाथ, महाराष्ट्राची बुलंद तोफ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा. कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा. महायुतीच्या या महायज्ञामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सामील होत आहे. राम मंदिर या ठिकाणी अयोध्येमध्ये तयार झालंय. त्या प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण घेऊन धैर्यशील माने परत एकदा दिल्लीच्या वारीला निघालाय आणि आपले आशीर्वाद मागायला येतोय. आपण सर्वांनी ते मतरूपी आशीर्वाद येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही कळकळीची विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे धडाडीचे उमेदवार धैर्यशील दादा माने यांनी आपल्या सर्वांशी संवाद साधला आणि यानंतर कोल्हापूरच्या लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे आपल्या सर्वांचे लोकप्रिय असे उमेदवार सन्माननीय श्री मंडलिक साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांच्या मनगटात बळ देऊयात आणि मी सन्माननीय मंडलिक साहेबांना आमंत्रित करते.
अठराव्या लोकसभेसाठी महासंकल्प सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सन्माननीय आदरणीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्मान्य सर्व मंत्री महोदय, आमदार, माजी आमदार, सर्व पक्षांचे अध्यक्ष, पदाधिकारी, या महासंकल्प सभेसाठी उपस्थित असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले तमाम महायुतीचे सर्व कार्यकर्ते, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व संकल्प सभेसाठी उपस्थित असलेले छत्रपती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, कोल्हापूरच्या संस्थापक संस्थांच्या महाराणी ताराराणी, लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर यांच्यासह आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो.
या महानागरिक बंधू आणि भगिनींनो.
आपल्या देशाचे लोकप्रिय नेते माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना याची देही याची डोळा पाहण्याची संधी, ऐकण्याची संधी आणि त्यांचे विचार कानात साठवण्यासाठी लो लाखो लोकांचा समु जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. अजूनही लोक इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, त्यांना सगळ्यांना मी नमस्कार करतो. लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. देशाचे भवितव्य घडवणारी ही निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गेल्या दहा वर्षात भारताला एक बलशाली राष्ट्र म्हणून जगभरामध्ये ओळख करून दिली. त्याआधी भारताकडे पाहण्याचा अन्य देशांचा दृष्टिकोन आता बदलला असून भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत कोणामध्ये नाही, कारण आम्हाला मोदी साहेबांसारख्या कणखर, मजबूत आणि देशहिताच्या संकल्पना असणारी स्पष्ट कोट्यावधी रुपयाच्या योजना सुरू झाल्या आणि त्याचे पैसे त्याचे पैसे मध्येच कुठं न जाता थेट लोकांच्या खात्यावर.
लागले. आज आजची भाजीवाली सुद्धा आता ऑनलाईन पैसे घेते. भारतासारख्या देशामध्ये असा आमूलाग्र बदल घडवणं हे सहज शक्य नव्हतं, परंतु मोदीजींनी आणि त्यांच्या ठाम निर्धाराने शक्य झालं. कोल्हापुराच्या विमानतळाची दृष्ट लागणारी अशी टर्मिनल बिल्डिंग, कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनचं आधुनिकीकरण, कोल्हापूरच्या तिन्ही बाजूनी रत्नागिरी, गगनबावडा आणि आजरा या तिन्ही मार्ग तिन्ही राष्ट्रीय महामार्गाचं काम वेगानं सुरू आहे. हे केवळ माझं हे केवळ नरेंद्र मोदी यांच्या पाठबळामुळं, दूरदृष्टीमुळे शक्य झालं. त्यामुळे खासदार म्हणून माझी खारीचा वाटा आहे. कोल्हापूरच्या विविध प्रश्नासाठी मी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केले. गरज असेल तिथे मंत्रिमंडळाने भेटून निवेदनं दिली, पाठपुरावा केला. ई एस आयचं हॉस्पिटल सारखे अनेक प्रश्न मी मार्गी लागू शकलो. आणि राज्यात महायुतीचं सरकार आलं. आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उप उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा यांच्या पाठबळावर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये राज्य शासनाच्या वतीनं आठशेपेक्षा आठशे कोटीपेक्षा जास्त ही ग्रामीण भागामध्ये मला त्यांनी निधी निधी उपलब्ध करून दिला. कोणत्या गावात काय काम सुरू झाले याची यादी मी लोकांना दिलेली आहे. एवढा प्रचंड निधी मतदारसंघामध्ये आणला. कोरोना आणि महापुराच्या काळामध्ये शक्य त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष कामामध्ये उतरलो. बहुतांशी वेळा प्रशासनाला गती देण्याचं काम केलं. या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा तुमच्यासमोर उमेदवार म्हणून उभा आहे. आणि म्हणून संघामध्ये विरोधी उमेदवारांचे प्रवक्ते जास्त मतदारसंघामध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी काम करतात. गरिबांच्या हटावच्या घोषणा वर्षानुवर्ष देत भ्रमात ठेवण्याची काँग्रेसची जुनी सवय आहे. त्यामुळे तो देखील कित्ता तेच ते कित्ता गरवतात. परंतु कोणत्याही भूलतापांना बळी न पडता कोल्हापूर.
की संख्या में श्रद्धालु पहुंचे अयोध्या.
बरसों की प्रतीक्षा के बाद हमारे अयोध्या का गौरव लौटा है। नहीं तो पहले टेंट, टूटे घाट, गंदगी, कोई फैसिलिटी नहीं। और अब काशी देखो, केदारनाथ देखो, उज्जैन देखो, सोमनाथ देखो, सब भव्य, दिव्य।
और मोदी जी कहते हैं ये तो बस ट्रेलर है, आस्था का परचम लहराता रहे। ये है मोदी की गारंटी। इसलिए हमारा पहला वोट मोदी को।
ये है हमारी भी गारंटी।
कमल का बटन दबाएं, भाजपा को जिताएं।
कोर्टाने बाद केला होता, कोणत्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी परत त्याला बारिश केलं आणि आपल्या समोर आणून उभं केलं. आणि त्याच्यामुळे जे चुकीने दिलेले दाखले आहेत आदिसा आदिवासींचे, दलितांचे, अन्य लोकांचं, त्यांना परत पुढे दाद मागण्याची संधी राहणार नाही. मित्रांनो, येत्या सव्वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून बलवंत वानखडेला, इंडिया अलायन्सच्या उमेदवाराला बहुमताने आपल्याला विजय करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सर. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींसाठी पुढे कृपया त्या लाईन खाली करून द्याव्यात. तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळ्या कार्यकर्त्यांना की त्यांनी तेवढी जागा करून द्यावी. सोबतच माजी मंत्री गंगाधरजी गाडे यांच्या पत्नी या ठिकाणी आलेल्या आहेत. मी त्यांना विनंती करेल की त्यांनी मंचावर यावं. यानंतर सभा सबंध महाराष्ट्रातल्या बे सुशिक्षितांचा, शेतकऱ्यांचा आवाज आपल्या मातीत, आपल्या बोलीभाषेमध्ये या उभ्या महाराष्ट्रापुढे मांडणारे आमचे मित्र, आपण ओळखलंच असेल, कोण कोण कराळे मास्तरांना मी विनंती करतोय की त्यांनी इथं कच कच यावं आणि कच कच बोलावं.
बाहेरच्या लोकांना आवाज नाही येऊन राहिला म्हणजे फक्त तेवढं सांगून द्या एक मिनिट.
ज्या माय ज्या ज्या माय माऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बळवंतदादा आलेले आहे, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, ज्या इथे स्त्रिया बसून आहेत त्यांना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून देणाऱ्या क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि तिच्या मागं विठोबासारखे उभे असलेले ज्योतिबा, तमाम महापुरुषांना वंदन करतो. उपस्थित सर्व अमरावती मतदार लोकसभा मतदार क्षेत्रातील सर्व नागरिक, उपस्थित या विचारमंचावरील सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, नुकत्याच काही वेळात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचं आगमन होत आहे. शिवसेनेचे सर्वेसर्वा माननीय उद्धव ठाकरे साहेब यांचंही थोड्या वेळात आगमन होत आहे. तोपर्यंत मी जमून घेतो. सध्या दाढीवाल्यानं आपली शकवली आहे, अन या देशाचा सत्यानाश करणारा आजपर्यंतचा एकमेव पंतप्रधान या देशाला लाभला आहे. आणि स्वतः तो भाषणात म्हणते का मी फकीर आहे. तो तो स्वतः म्हणते का मैं फकीर हूँ, झोला लेके चल दियो. आम्हाला कर साल्या म्हणा फकीर, आमच्या हातात झोला दे. या देशाचा सत्यानाश केला. माया मायबापाचं सोयाबीन चार हजाराचं चार हजाराच्याच घरात आहे. चौदा पासून सोयाबीनचे कवडीचे रेट वाढले नाही. कापसाचे मुकुल वासनिक साहेब आलेले आहे, त्यांचं स्वागत करा जोरदार टाळ्या वाजवून. आमच्या देशाच्या पंतप्रधानानं एक स्कीम आणली बेरोजगार पोट्याची बेरोजगारी दूर करासाठी, आणि यानं अग्निवीर नावाची एक स्कीम आणली. त्या अग्निवीर नावाच्या स्कीममध्ये सतरा वर्षाच्या बॉन्डवर शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, कामगाराचं, रिक्षावाल्याचं पोरगं इंडियन आर्मीची तयारी करत होतं. त्या पोराची सतरा वर्षाची बॉन्डची ड्युटी जो इंडियन आर्मीमध्ये लागत होता त्याला पेन्शन होती, त्याला कॅन्टीनची सुविधा होती. जर एखादा पोरगा शहीद झाला, हो, जर एखादा पोरगा शहीद झाला तर त्याला तिरंग्यात लिपटून आणण्यात आणण्यात येत होतं, त्याला मानवंदना देण्यात येत होती. आता जर तुमचा पोरगा अग्निवीरमध्ये लागला तर त्याला अजिबात मानवंदना गिन देण्यात येणार नाही, त्याला पेन्शन राहणार नाही. तुमचं पोरग एकोणीसाव्या वर्षी लागन आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल. देशातला पहिला पंतप्रधान आहे जो लग्नाच्या वयात पोट्याले बेरोजगार करणार आहे. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. दाढी तुम्हाला सांगतो का सिलेंडर ह्या पट्ट्यानं चारशे तीसचं अकराशे तीस नेलं, डीएपीची बॅग पाचशे अडतीसची अकराशे तीस नेली. आले का?